नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live Newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील सिरसदेवी या फाट्यावर आहोत. सिरसदेवी या फाट्यावर येण्याचं कारण असं आहे की विशाखापट्टणम कल्याण हा जो नॅशनल हायवे 61 नंबरचा आहे आणि माजलगाव ते गढी दरम्यान सिरसदेवी फाटा आहे. या फाट्याची काय दुर्दशा आहे. गेल्या 2 वर्षापासून येथील व्यापारी, नागरिक आणि रहिवासी अक्षरशः या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. पावसाळा सुरू झाला की या लोकांना जाण्या येण्याचा आणि या ठिकाणी रोगराई पसरण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आज या ठिकाणी तलावाचं स्वरूप नॅशनल हायवे 61वर निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणची जी रहिवासी आहेत, व्यापारी आहेत, त्यांना आपण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कधीपासून हा प्रश्न उद्भवला आहे पाण्याचा या ठिकाणी?
नमस्कार, मी डॉक्टर उबाळे. गेले 2 ते 3 वर्षापासून नॅशनल हायवे 61 ह्या नंबरवरती 2 ते 3 वर्षापासून इंजिनियरच्या चुकीमुळं आणि प्रशासनाच्या चुकीमुळं हा सारा प्रॉब्लेम झालेला आहे. इथं कमीत कमी एक अर्धा किलोमीटर पूर्ण पाणी साचत आहे. थोडा जरी पाऊस पडला तरी एक 8 ते 10 दिवस पाणी साचत आहे. मी आमदाराला, खासदाराला सगळ्याला फोन केले, शासनाला सांगितलं, पण ह्याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही, सगळे दुर्लक्ष करतात. तर माझी एवढी नम्र विनंती शासनाला की लवकरात लवकर हा रोडचा मार्ग लवकरात लवकर मार्गी लागावा, एवढी माझी विनंती आहे.
बरं, जर आता निवेदन आमच्यापर्यंत आलेलं आहे, जर 15 दिवसात जर सार्वजनिक बांधकाम विभागाने जर लक्ष नाही दिलं तर या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे, हे बरोबर आहे का?
हो, जर हे एक 10-15 दिवसामध्ये शासनाने लक्ष नाही दिलं तर आम्ही सर्व गावकरी मिळून ह्या रस्त्याला ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत शासन लक्ष देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत, असं सगळ्या गावकऱ्याच्या वतीने आम्ही सांगतो.
तुमचं नाव सांगा.
हरिभाऊ बाबाराव मोरे. नमस्कार.
राहणार कुठले?
इथलेच, सुरजवळचे.
बरं, काय अडचण आहे रस्त्याची आता या ठिकाणी?
या ठिकाणी असं झालं की प्रत्येक गाडीवाला, लेडीज असो जेंट्स असो, पडतात, मुलाला लागतं. कालच एक मुलगा पडला, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं. जवळपास 3 दिवस तो ॲडमिट राहिला. लेडीज पडतात आणि इथं मोठ्याल्या गाड्याचं नुकसान होतं. आता परवा दिवशी एक फोर व्हीलर होती, तिचे डिस्क फुटले, टायर फुटले, ते लोक इथं थांबून राहिले दिवसभर. त्यामुळं आम्ही 21 तारखेचं निवेदन दिलं आहे. 21 तारखेला आम्ही उग्र आंदोलन करणार आहेत. जोपर्यंत या रस्त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून हलणार नाहीत, याची प्रशासनाने काळजी घ्यावी. आणि इथून पुढं जर काही अनुचित प्रकार झाला तर त्याला प्रशासन जिम्मेदार राहील.
आपण या ठिकाणी जो नॅशनल हायवे 61चा आहे शिरसदेवी फाट्यावर आणि या ठिकाणी पाऊस पडला की इथं तलावाचं स्वरूप निर्माण होत आहे आणि या हायवेवर कमीत कमी 2-2, 3-3 फुटाचे खड्डे असल्यामुळे पाण्यामुळे त्याचा अंदाज येत नाही. यामुळे मोठाले वाहनं, रिक्षा असतील, चारचाकी वाहनं असेल, मोठाले अवजड वाहन असेल, या ठिकाणी पलटी होण्याची शक्यता आहे आणि असे अपघात घडलेले आहेत असे ग्रामस्थ या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. तुमचं काय नाव आहे?
मी रमेश नवनाथ शिंदे, भेंडखुर्द येथील रहिवासी असून आज आपल्या नॅशनल हायवेवर मागील 2 वर्षापासून खूप पाण्याचा त्रास आहे. या ठिकाणी व्यापारी वैतागलेले आहेत. सर्वसामान्य नागरिक या पाण्यातून जायला घाबरतात. तसेच बाहेरून आलेले जे वाहन आहेत लांब लांबचे, त्या पाण्यामध्ये खूप खूप असे मोठे खड्डे पडलेत. त्या खड्ड्यामुळे कधी अपघात होईल, कधी काय होईल हे सांगता येत नाही. तर बरं, या ठिकाणी जर एखादी जीवितहानी जर झाली या पाण्यामध्ये तर याला कारणीभूत कोण? सरकारला विनंती, प्रशासनाला विनंती की ह्या पाण्याचे विल्हेवाट लावणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की एखाद्या गोष्टीचा जर एखाद्या माणसाचा नावाचा जीव जर गेला तर या ठिकाणी परत नंतर म्हणलं की आपण याची काळजी घेतली असती तर जीव जायच्या अगोदर या पाण्याचा विल्हेवाट लावणं प्रशासनाला विनंती करून सांगू शकतो. या ठिकाणी खूप त्रास आहे. भरपूर महिला मंडळी दररोज 1-2 ॲक्सिडेंट होतात. आम्ही शेजारचे सर्व दुकानदार या ठिकाणी जर ॲक्सिडेंट झाला तर पळत पडतात. बऱ्याच ठिकाणी 2-2, 3-3 फुटाचे खड्डे आहेत. तर प्रशासनाला शासनाला विनंती की या ठिकाणी ताबडतोब या पाण्याचा बंदोबस्त लावून हे रस्ता व्यवस्थित सुरळीत करावा. धन्यवाद.
बरं, काय अपघात घडलेत का या पाण्यामुळं?
हां, पाण्यात हा अपघात घडत रोज आम्हाला, आम्ही शेजारचे सर्व दुकानदार अपघात झाल्यामुळं की खाली पळले की पळावं लागतं आणि उचलून त्यांना दवाखान्यात न्यावं लागतं. त्यामुळे अपघात खूप झालेत. आणि या पाण्यामध्ये खड्डा किती काही दिसत नाही. जे नवीनचा येणारा माणूस आहे इथे लोकल ज्याला समजतं की ते या साईडला खड्डा आहे, पण जे बाहेर गावून येणारे लांब रूटचे माणसं आहेत त्यांना हा खड्डा समजत नाही आणि खड्ड्यात गाड्या आढळतात. मागच्या वर्षी एक फॉर्च्युनर म्हणजे मागच्या समजा 15 दिवसापूर्वी पाणी साठलं होतं तर फॉर्च्युनरचे 2 चाकं बाहेर निघले होते. एवढा मोठा खड्डा आहे पाण्यामध्ये. तर प्रशासनाला विनंती.
गेवराईच्या लोकप्रतिनिधी यांना काही माहिती दिली का तुम्ही? ही समस्या जी आहे शिरसदेवीकरांची, याविषयी काही माहिती दिली का तुम्ही त्यांना?
इथून मागं भरपूर वेळेस माहिती दिलेली, जवळपास 10-15 वेळेस निवेदन दिलेलं आहे, माहिती दिलेली. आता यावेळेस आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, 21 तारीख दिलेली आहे. 21 तारखेच्या आज जर हे रस्त्याचं काम नाही झालं तर आम्ही 21 तारखेला येथं बसणार. जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. याला सर्वस्व प्रशासन जिम्मेदार राहील.
बरं, एकमेव एवढाच मार्ग आहे का काही दुसरी कोण काही अडीअडचणीसाठी का मार्ग आहे का जाण्यासाठी?
एवढं एकच मार्ग आहे, याला दुसरा कोणताच मार्ग नाही आहे.
कोण आहे का बोलणार? बोलणार आहे कोण?
अशोक
या.
एक मिनिट, एक मिनिट.
आपलं नाव सांगा.
सर, मी अशोक पवार, प्रॉपर शिरदेवचा.
राहणार कुठले?
काय तर सर, हे 222 आहे का एकदा मशाभूमीचा रस्ता हे मिळाला का ना काय तर पाण्यात खडीत पाणी हे काय मिळाला का ना? एवढे मोठे अपघात झाले, एवढे लेडीज पड्या, एवढे मोटरसायकल आता तुम्ही सर तिकडे लावू करू शकता काय तर इथं एवढे एवढे अपघात झाले. मोटरसायकल असं एक कालचं जे अपघात आहे, एक लहान मुलगा एक गाडीवर होता काय, अहो, ते लहान मुला कमी कमी त्याला 3 मिनिटात ह्या पाण्यामध्ये सापडायला लागले काय. अहो, जसं तलाव कुठे असे हे 222 हवे हे प्रशासनाला अख्खं जिम्मेदार आहे. याची जर दखल नाही घेतली, आम्ही 21 तारखेत निवेदन दिले, याचा अख्खं प्रशासन आम्ही दखल देतो आणि जर नाही केलं तर आमचं 21 तारखेला आंदोलन असं राहणार आहे. तर हे कामकाज जर मार्ग नाही लागलं तर आमचं आंदोलन परिपक्व राहणार आहे. ह्याची आम्ही तुम्हाला एक कल्पना देऊ देऊ माध्यमातून देऊ शकतो काय.
बरं, तुम्ही आता जे आंदोलन करण्याचे ठरवलेलं आहे याचं कोणाकोणाला माहिती दिली, कोणाला निवेदन दिले आपण?
याच्या अगोदर आम्ही कमीत कमी 4 ते 5 निवेदन आहे तुमचं टोटल महाराष्ट्र शासन असन, तुमचं हे टोटल विभाग असन, याच्यामध्ये सारे तहसील मार्फत सारे आपण निवेदन दिलेले. निवेदन आम्ही कतरलो त्या गोष्टीला काय. हे गावकऱ्याचं मोठं निवेदन होतं. आता शेवटचं निवेदन आमचं हे राहणार आहे काय, कारण ह्याच्यापुढे आमचं निवेदन नाही, डायरेक्ट आमचं ठेवी जे आंदोलन आमचं चालू होईल त्याला अख्खी जिम्मेदार कोण राहिले हे प्रशासन सारा राहील काय.
बरं, या ठिकाणी पाणी साचण्याचं काय कारण असावं?
हो, पाणी अख्खं याचा खड्ड्याचं पाणी म्हणजे याचा जे मेन प्लॅन आहे, इंजिनियर लोकांनी जे प्लॅन होता रोड साईडला काढायला नाही काय.
इंजिनियर पाणी साचण्याचं कारण फक्त इंजिनियर आहे.
तर प्रत्येक सिस्टममध्ये मी काय म्हणतो, हे अख्खं साईडनी व्यापारी वर्ग आहे. मी काय म्हणतो, रोडची सिस्टम कसा असतो त्या पद्धतीने यांचा प्लॅन होणं महत्त्वाचं होतं काय. साईडनी नाल्या काय बारा भंग कुठे, तिथं नाल्याचं काय कुठे नाही काही नाही, पाणी साचणारच ना, सरळ सरळ हिशोब आहे सारा काय.
नालीचं नियोजन इथपर्यंत आहे, खालीपर्यंत. त्याने अर्ध्यामध्येच नाली सोडलेली, त्या नाली सोडल्यामुळं इथं पाणी साचण्यात यायला लागले.
हां, तिथं केलं नाही काय.
आणि दुसरी गोष्ट समोरून चढा नाही, इकून चढा नाही आणि इथंच उतार आहे.
तुमचं नाव सांगा.
त्यामुळं इथं दोन कारण आहेत याला पाणी साचायचे. एक तर त्यांनी व्यवस्थित लेवल केली नाही, दुसरी गोष्ट त्यांनी नाल्या केल्या नाहीत, त्यामुळं इथं पाणी साचायला लागलं.
बरं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सचिन वक्ते, दैनिक लोकाशा प्रतिनिधी, शिरसदेवी. या पाण्याच्या संदर्भात अनेक वेळा लोकाशामध्ये आम्ही अनेक वेळा प्रसिद्धी दिलेली आहे, परंतु इथलं जे मगरूर झालेलं जे काही प्रशासन आहे त्याला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. या ठिकाणी अनेक वेळा अनेक लोक या ठिकाणी पडलेले आहेत, जखमी झालेले आहेत आणि या ठिकाणी आता फक्त जीवितहानी व्हायचीच राहिली असंच म्हणावं लागेल. हे म्हणणं काही वावगं ठरणार नाही. आता तेवढंच व्हायचं राहिलं आहे आणि त्याचीच वाट मला वाटतं हे प्रशासन पाहत आहे, कुणाचा तरी जीव घेण्याची हे वाट बघत आहेत. त्यामुळं माझी प्रशासनाला आणि इथल्या मगरूर जे झालेलं काही प्रशासन आहे त्यांना माझी विनंती आहे, आपण कुणाचा तरी जीव वाचावा याच्यासाठी तरी आपल्याला जाणीव व्हावा आणि हा प्रश्न तात्काळ गंभीर म्हणजे बनलेला आहे, त्याचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. हे जे मार्केट आहे, मुख्य मार्केट आहे शिरसदेवीचं, या ठिकाणी जवळपास 15 ते 20 खेडेगाव जोडलेले आहेत. ही शिरसदेवीची मुख्य बाजारपेठ आहे आणि मुख्य बाजारपेठेमध्ये हा सर्व प्रकार चाललेला आहे पाण्याचा. NH 61 Kalyan to Visakhapatnam हा जो मोठा हायवे आहे, हा काही कुठं खेडेगावाला जोडलेला नाही, काय नाही.
मोठा हवे ना, मोठा हवे. इथं काय खेडेगाव आहे का काय कुठं?
या ठिकाणी अनेक वाहतूक, अवजड वाहतूक आहे किंवा म्हणजे पेशंट वगैरे या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता झालेली आहे.
हां,
कोण आहे बोलणार? या पुढे.
तालुका अध्यक्ष.
बरं ठीक या, बरं या, बरं या या. हां, सांगा, नाव सांगा, नाव सांगा आपलं.
सतीश पटाईत, शिरसदेवी.
राहणार कुठले? बरं, हे पाण्याचा गंभीर प्रश्न कधीपासून निर्माण झाला आहे?
हे 2-4 वर्षापासून पाण्याचा प्रश्न मोठा आहे. तरी त्या प्रश्न आम्ही मार्गी लावण्यासाठी आम्ही वारंवार त्या इंजिनियरला आम्ही प्रयत्न केले, कॉल केला, कॉल करून त्यांना व्हॉट्सअपला पण टाकला आम्ही, पण तरी पण ते काय रिस्पॉन्स देत नाही आहेत. ते म्हणतात होईल काम किंवा नाही होईल, ते आम्ही वरिष्ठांना कळवलं आहे. पण इथं इतके मोठाले ॲक्सिडेंट होतात की ते 2, 7, 8, 10 जण जरी आत्तापर्यंत पडलेले होते इथं, त्यांना वाचवलं, त्यांना दवाखान्यात दाखवलं, तरी पण त्यांचं काय रिस्पॉन्स येत नाही आहे. काहीच प्रॉब्लेम आहे, असे मोठाले प्रॉब्लेम व्हायला लागल्यात इथं. पाण्याची कुठं विल्हेवाट लावीना गेले इथली, तर आम्ही त्यांना वारंवार सांगून पण ते काय हे करीत नाहीत, प्रयत्न करीत नाहीत त्याचा.
मग काय शेवटचा पर्याय काय ठरवला मग आता तुम्ही?
आता आम्ही आंदोलनाचा दिशा ठरवली आता.
बरं, असं तशी काय माहिती दिली का वरिष्ठांना?
हा, वरिष्ठांना माहिती नाही, आता आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन पण ठेवलेली आहे, तरी पण आता आम्ही होता होईल तेवढे लवकर आम्ही प्रयत्न करणार या गोष्टीसाठी.
कोण आहे सर, आपला परिचय द्या सर.
मी सचिन अभिमान खरोळे, इथून मध्ये 3 किलोमीटर ते गाव आहे माझं रुई म्हणून, रुई गावचा उपसरपंच मी सध्या चालू. हे जे पाणी साचतं आहे तर ह्याच्या आता किमान रस्ता झाल्यापासनं ही सिच्युएशन आहे. दरवेळेस पाऊस पडला, थोडा बी पाऊस वाढा की एवढं पाणी साचतं आहे. आणि हे एवढं पाणी साचते, मला सांगा, नॅशनल हायवे कल्याण ते विशाखापट्टणम खूप मोठा रस्ता आहे, या ठिकाणी एवढं पाणी साठणं अपेक्षित नाही आहे कुठंच. कारण रात्रीच्या वेळेस प्रवास करताना असेल, दिवसा बी असेल, ह्या पाण्यामध्ये गुडघ्यापेक्षा जास्ती खोल खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यामध्ये अशा छोट्या गाड्या असतील, मोटरसायकलवाले असतील, बाया माणसं असतील, खूप वेळेस पडले त्याच्यात, कितीतरी लोकं पडले तर पण ह्याचा कुणीही विचार करीत नाही. संदिग्ध BNC असेल किंवा जे कोणी ह्याचं डिपार्टमेंट असेल त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. जे रस्ते खाते किंवा ह्यांनी वाहतूक खातं ह्यांनी सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आता इथले विद्यमान सरपंच आहेत, यांनी खूप वेळा प्रयत्न केले याच्यासाठी, परंतु ह्याच्यामध्ये कुणीही प्रशासनाने दखल घेतली नाही आहे. आणि आज रोजी एवढी गंभीर परिस्थिती, मला सांगा, इथून टू व्हीलरवाल्याला जाणं खूप कठीण आहे. फोर व्हीलरवाले तरी जातील कसे तरी पाण्यातून निघून, पण टू व्हीलरवाल्याचे हाल बघा एक वेळेस तुम्ही काय परिस्थिती आहे. कितीतरी वेळेस इथं बाया माणसं असतील, स्कूटी घेऊन लोक असतील, भरपूर वेळेस पाण्यामध्ये पडले. त्याच्यामुळं कुठंतरी ह्या रस्त्याचा प्रश्न निकाली लागणं खूप गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चल तर आपण पाहत आहोत प्रत्यक्षात जो नॅशनल हायवे आहे कल्याण विशाखापट्टणम गढी ते माजलगाव या दरम्यान शिरसदेवी फाटा आहे आणि या फाट्यावर मुख्य रस्त्यावर अशी दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी नॅशनल हायवेची अशी अवस्था झाल्यामुळे दुसरी कोणताही मार्ग नाही वाहनधारकांना आणि या ठिकाणी रोज अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे.
अनेक अपघातामध्ये लोक जखमी झालेले आहेत. मात्र याचा प्रशासनाला कोणत्याही प्रकारचं गांभीर्य नसल्याने ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेऊन निवेदन आता दिलेलं आहे तहसीलदार, जिल्हाधिकारी यांना आणि या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन काही दिवसानंतर करण्याचं येथील जे प्रथम नागरिक आहेत सरपंच यांनी निवेदनाद्वारे आम्हाला माहिती दिलेली आहे. आणि या ठिकाणचे व्यापारी, नागरिक आणि रहिवासी यांना या पाण्याचा खूप मोठा प्रश्न म्हणजे त्रास होत असल्याने या ठिकाणी रोगराईसुद्धा निर्माण झालेली आहे आणि या पाण्याचा अंदाज येत नसल्याने या ठिकाणी 2 ते 3 फुटाचे रस्ते खड्डे आहेत आणि या खड्ड्यामध्ये मोटरसायकल असेल, रिक्षा असेल, चारचाकी वाहन असेल, मोठ्या वाहनाचे रोज अपघात घडत असल्याने या ठिकाणी वाहनधारकामध्ये म्हणजे असं जखमीचं वातावरण झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठमोठे अपघात होत असल्याने या ठिकाणी काही लोकांना अपंगत्व देखील आलेलं आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे का जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि या पाण्याची व्यवस्था का केलेली नाही असा या ग्रामस्थांचा रोष आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन आकाश कांबळे. धन्यवाद.